साबुदाण्याच्या खिचडीचे ना बरेचसे प्रकार आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने ती घरोघरी बनवली जाते. तर मी कशी बनवते साबुदाण्याची खिचडी हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतला आहे. त्याला आपल्याला धुवून साबुदाणा भिजेल एवढंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की दुसऱ्या दिवशी साबुदाणा किती मस्तपैकी म्हणजे तो फुगला आहे आणि अगदी जास्त पण फुगलेला नाही आहे, व्यवस्थित त्याचा दाणादाणा वेगळा होतोय. इथे मला शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे, त्यामुळे थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते. इथे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. कधी कधी म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामुळे ना आपल्याला पित्तसुद्धा होतो काही काही लोकांना, तर त्यासाठी जर तुम्ही शेंगदाणे व्यवस्थित भाजलात ना तर पित्त नाही होत. तर इथे आता मी ताटामध्ये थंड करून घेते. एकदा का हे थंड झाले ना का आपल्याला ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता ह्याच्या साला काढण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. तर मी काय करते, आमच्याकडे नायलॉनची पिशवी आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे सगळे टाकून त्याची गाठ बांधायची जेणेकरून शेंगदाणे बाहेर येणार नाहीत आणि त्याला थोडंसं आपटायचं असं, आणि थोडं आपटल्यानंतर ना त्याचे अशा साली व्यवस्थित निघतात. त्यानंतर तुम्ही ते चाळणीत घ्या आणि थोडंसं हलवून वरचे साल आहेत ते फुकून टाका, म्हणजे सगळ्या साली व्यवस्थित निघतात. आणि इथे मी थोडंसं म्हणजे एकदम बारीक कूट नाही केलं आहे. आता जो भिजवलेला साबुदाणा होता ना त्याच्यामध्ये मी 4 ते 5 चमचे कूट टाकलं आहे. साखर आपल्याला टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार, आणि हे मी इथे ढवळून घेते. आता हे म्हणजे माझी पद्धत आहे, मला ही सोयीची वाटते की आधीच तुम्ही त्या म्हणजे साबुदाण्यामध्ये मीठ, साखर आणि कूट टाकून ढवळून घ्या. आता कढई घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे सोपी फोडणी करायची आहे. तुपातली फोडणी मी करणार आहे. 2 चमचे तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकलं आहे आणि 2 मिरच्या टाकल्यात त्याच्यामध्ये, आणि 1 बटाटा घेतला आहे, तो म्हणजे स्लाइस करून त्याच्यामध्ये तो टाकला आहे. आता कोण कोण बटाटा फक्त तेलावर म्हणजे तो भाजून घेतात, म्हणजे शिजवून घेतात, पण मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, अगदी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे आणि मी त्याला शिजवून घेणार आहे बटाट्याला. जेव्हा फक्त तेलावर आपण शिजवतो ना तो थोडंसं म्हणजे तो भांड्याला पण तो लागतो आणि तो थोडा क्रिस्पी होतो. तर मला थोडा क्रिस्पी बटाटा आवडत नाही, थोडा मऊसर आवडतो, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकून झाकण ठेवून तो शिजवून घेते. आता आपल्याला तो साबुदाण्याचं जे मिक्सचर आहे ना ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. आता सगळं ऑलमोस्ट आपलं शिजलेलंच आहे. थोडासा वाफेवर म्हणजे झाकण ठेवून 2 मिनिटासाठी आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ओलं खोबरं टाकायचं आहे. जास्त ओलं खोबरं टाकू नका, त्याने खिचडीची चव थोडी कमी होते, त्यामुळे खोबरं थोडंसं टाका आणि जास्त पण वाफेवर शिजवू नका, नाहीतर तो चिकट चिकट बनतो आणि तसा तर मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे थोडं खोबरं टाकल्यानंतर ना न झाकण ठेवताच तुम्ही 2 मिनिटं शिजवून घ्या आणि एन्जॉय करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर FooDie Vlog Expressला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा.